नमस्कार, आज आपण करूया ओल्या हळदीचं लोणचं. त्यासाठी ओली हळद घेतली, मिरची घेतली आहे. कढई ठेवूयात. आपण मोहरी भाजून घ्यायची आहे. छोटीशी एक वाटी घेतलेली आहे. 1 चमचा मेथीदाणा घालायचा आहे. तेल गरम करायला ठेवूयात. आता आपण आलं घेऊयात. एक वाटी आलं घेतलेलं आहे. हळद घेतलेली आहे, धुवून स्वच्छ करून बारीक कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट घालायचं आहे 2 चमचे. हिंग घालायचा आहे 1 चमचा. 4 चमचे मीठ घालायचं आहे. गॅस बंद करून घेऊ आपण. 4-5 लिंबाचा रस घालायचा आहे. आता आपण मोहरी आणि मेथी वाटून घ्यायची आहे. त्याची पूड घालायची आहे 2 चमचे. आता आपण बरणीमध्ये भरून घेऊयात. आपलं तेल थंड झालेलं आहे, ते थंड तेल बरणीत घालायचं आहे. पॅक करून झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपली हळद तयार.